नमस्कार, आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news network. ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
पद्धतीने रिस्पॉन्स आहे?
माढा लोकसभेच्या जवळपास सर्वच्या सर्व सहा विधानसभा मतदारसंघातून मी गेले तीन चार महिने फिरतोय. या मतदारसंघात फिरत असताना माझ्या असं लक्षात आलं की मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण वरच्या स्तरावर झालेलं आहे, पार्ट्या फोडण्याचं काम गेले जवळपास सर्वच्या सर्व पार्ट्या फोडून भाजपनं सरकारमध्ये ताकदवान नेते सामील करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामागं कारणे अनेक असतील, परंतु लोकांना ते आवडलेले नाही. जवळपास दहापैकी सात लोक हे भाजपच्या विरोधात तयार झालेले आहेत, कारण त्यांना त्यांचं विचारधारा आवडलेली नाही. जर भाजप स्वतःला एक पार्टी विथ डिफरन्स असं म्हणत असेल तर मग त्यांनी ज्यांच्यावर भ्रष्टाचार आरोप होते किंवा ज्यांना ज्यांची विचारधारा त्यांच्या विरोधी होती अशा लोकांना त्यांच्या पार्टीत का सामील करून घेतलं? हे सगळे विचारांची भेळमिसळ झालेली आहे. त्यामुळं जनता ही भाजपवर नाराज आहे असं एकंदरीत चित्र या लोकसभा मतदारसंघात तरी मला दिसतं. आणि दुसऱ्या बाजूला पवार साहेबांच्या विषयी एक प्रचंड सहानुभूतीची लाट आहे, उद्धव ठाकरे यांच्याविषयी जी प्रचंड सहानुभूतीची लाट आहे आणि राहुल गांधीजी ज्या पद्धतीनं देशभर दौरे करतायत त्यांच्याबद्दल ही प्रचंड आपुलकी या जनतेच्या मनात निर्माण झालेली आहे, असं एकंदरीत आश्वासक चित्र या माढा लोकसभा मतदारसंघात दिसतंय.
Madha Loksabha मतदारसंघामध्ये संघ हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, मात्र मागील काही दिवसापासून तो आता बीजेपीचा बालेकिल्ला होत चाललेला आहे. खासदार निंबाळकर असतात, विद्यमान आमदार आहेत आणि आज त्यांच्याच अंगावर काही शेतकऱ्यांनी गाजर फेकलेला आहे, त्यांचा निषेध केलेला आहे. एकीकडून त्यांच्याकडून बोललं जातं की कोट्यवधीचा निधी आणणे, दुसरीकडून अशा घटना घडतात. काय सांगू?
नक्कीच हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि तो राष्ट्रवादीचाच बालेकिल्ला राहील. मधल्या काळात अपवादात्मक परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यामुळं मागच्या वेळी निंबाळकर विजयी झाले, परंतु आता पुन्हा एकदा हा माढा मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे हे तुमच्या लक्षात येईल. आणि ज्या पद्धतीने तुम्ही आता सांगताय की लोकांनी त्यांच्या अंगावर गाजरं फेकली, त्याच्यावरूनच कळते की या मतदारसंघाचा कसलाही विकास या आत्ताच्या लोकप्रतिनिधींच्याकडून झालेला नाही आणि लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. ते कधीही मतदारसंघात फिरले नाहीत अशा पद्धतीच्या रिॲक्शन मी लोकांच्या ऐकतोय. तर असंच कारभार जर त्यांचा असेल तर लोक त्यांना पुन्हा एकदा निवडून देतील असं मला तरी वाटत नाही. त्यामुळं एकंदरीत भाजपवर आणि भाजपच्या खासदारांवर या ठिकाणी प्रचंड नाराजी आहे.
मोहिते पाटील आणि निंबाळकर हा वाद सुरू झालेला आहे आणि मोहिते पाटील सुद्धा हे मातबर घराणा म्हणून ओळखले जातं, ते देखील खासदारकीच्या तयारीत आहे. या प्रकारे कशा या सर्व गोष्टीकडे कशा प्रकारे
आता तो त्यांच्या भारतीय जनता पार्टीचा अंतर्गत प्रश्न आहे की कुणाला खासदारकी द्यायची, परंतु कुणालाही उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. मागच्या वेळी माळशिरस विधानसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिक्य रणजितसिंह निंबाळकर यांना मिळालं होतं, त्यामुळे आज साहजिकच मोहिते पाटील यांनी उमेदवारी मागणं तर काही गैर मला वाटत नाही आणि ते त्यांचं मागणं रास्त आहे. परंतु भाजप कशा पद्धतीनं याकडे बघतंय हेही पाहणं गरजेचं आहे. कारण सर्वच्या सर्व आमदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या पाठीशी असल्याचं चित्र निर्माण करण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून, आत्ताच्या खासदारांकडून. त्यामुळं पक्ष काय निर्णय घेईल तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. परंतु उमेदवार भाजपचा कोणीही जरी असला तरी जनता ही भाजपवर नाराज आहे हे काळ्या दगडावरची रेष आहे.
वारंवार भाजपवर टीका करत महादेव जानकर यांनी स्वबळाचा नारा दिला आणि त्यांनी परभणी आणि माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेले आहेत. धनगर समाज, ओबीसी समाज जास्त असल्याने मी निवडणूक लढवणार आहे, मला लाखो मतं मिळाली आहेत असं त्यांचं प्रतिपादन वारंवार आलेलं आहे. तुम्ही देखील एक राष्ट्रवादीचे घटक पक्ष आहात महाविकास आघाडीचे, काय वाटतं?
मला असं वाटतं की महादेवराव जानकर साहेब खरंच दोन मतदारसंघामध्ये तिकीट मागणी करतायत महाविकास आघाडीकडे, परभणी आणि माढा. परंतु ते एका राष्ट्रीय समाजाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी धनगर समाजाचं मतदान किंवा ओबीसी मतदान जास्त आहे म्हणून मागणं हे मला योग्य वाटत नाही. यापेक्षा माझी विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकर यांची आहे आणि आत्ताच्या भाजपच्या सरकारच्या विरोधात मी आहे म्हणून त्यांनी महाविकास आघाडीकडे तिकीट मागावं. मी जनतेच्या बाजूनं काम करण्यास तयार आहे म्हणून त्यांनी मागावं. फक्त एका जातीच्या आधारावर तिकीट मागणं आणि दुसऱ्या कुठल्या तरी जातीला नाराज करणं हे जातविरहित समाज आपण करण्याकडे निघालोय की जातीपातीत भांडणं लावण्याकडे निघालो. नेत्यांनी हे बोलणं योग्य राहणार नाही, पण त्यांना मानणारा वर्ग या मतदारसंघात आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु वैयक्तिक एका जातीवर एका राष्ट्रीय समाज पक्षाच्या किंवा एका पक्षाच्या अध्यक्षांना बोलणं मला वाटतं योग्य नाही. त्यापेक्षा त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर बोलावं, चांगली कामं त्यांनी काही करू शकतात मतदारसंघासाठी त्यावर बोलावं आणि त्यानुसार त्यांनी तिकीट मागणी करावी. नक्कीच महाविकास आघाडीमध्ये त्यांचा विचार होऊ शकतो, होऊ शकतो.
तर याला यालाच एक धरून प्रश्न आहे. राष्ट्रवादी महायुतीमध्ये घटक पक्ष निर्माण झाल्यामुळं राष्ट्रवादीचे सजीवराजे असतील नाईक निंबाळकर किंवा भाजपचे खासदार नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्या वादामध्ये कुठेतरी राष्ट्रवादीला पुन्हा एकदा म्हाडाची खासदारकी मिळू शकते असं मला वाटतं.
मिळू शकते नाही, एकशे एक टक्के मिळणार आहे. माढाचा खासदार हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा महाविकास आघाडी यांचाच होणार आहे आणि यात काडीचंही दुमत नाही. भाजपने कितीही प्रयत्न करू द्या, कारण जनता ही पूर्णपणे या भाजपच्या विरोधात आहे, शेतकरी विरोधात आहेत, कष्टकरी विरोधात आहे, युवक विरोधात आहेत, महिला विरोधात आहेत, महागाई प्रचंड वाढलेली आहे, देशाची लोकशाही जवळपास संपलेली आहे. तुमचं हे इंटरव्ह्यू घेणंसुद्धा काही दिवसांना तुम्ही विरोधकांचे कदाचित इंटरव्ह्यू घेण्यालायक तुमची परिस्थिती नसेल अशी परिस्थिती आलेली आहे. बोलणाऱ्या वागळे असतील, विश्वंभर चौधरी असतील यांच्यावर हल्ले होत आहेत. या देशामध्ये एक झुंडशाहीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि हे जनतेला मान्य नाही. भारतातील जनता हे सहन करणार नाही. त्यातल्या त्यात माढाची माढ्याची जनता, त्या महाराष्ट्राची जनता, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलेली ही जनता आहे, ही संघर्ष करणारी जनता आहे, ही सहजासहजी अशा हुकुमशाहीला थारा देणार नाही असं मला वाटतं.
अ,
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.